जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सचिन सुरेंद्र कदम राहणार चिंचवाड यांच्या 40 दिवसाच्या बाळाला शारीरिक आजाराच्या ऑपरेशनसाठी वैद्यकीय मदत हवी होती. यासाठी बळवंत चौगुले राहणार आमजाई व्हरवडे तसेच अशोक पाटील राहणार आमजाई व्हरवडे यांनी जिल्हा सचिव धीरज करलकर तालुका राधानगरी यांच्याशी संपर्क साधून मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून निधी उपलब्ध केला. त्याबद्दल समस्त कदम कुटुंब, चौगुले कुटुंब, पाटील कुटुंब, इंगवले कुटुंब, मगर कुटुंब यांनी भाजपा जिल्हा सचिव धीरज करलकर यांचे आभार मानून धन्यवाद व्यक्त केले. सत्यमुख प्रतिनिधी सचिन संपतराव इंगवले, कबनूर, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.